नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आता नुकतीच आपल्याला पावसाने आज जरा मोकळीक दिलेली आहे आणि पाऊस संपल्यानंतरनं म्हणजे पावसाळा संपल्यानंतरनं सगळ्या शेतकऱ्यांची एक मेन समस्या असते ती म्हणजे तण व्यवस्थापन. आता म्हणजे खूप प्रमाणात जे शेती करतात किंवा थोड्याशा का प्रमाणात असे ना, पावसाळा गेल्यानंतर ना ते तण जर लगेच काढले नाही, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली नाही तर आपलं पीक कमी आणि ते तणच जास्त वाढलेलं आपल्यास पाहावयास मिळत असतं. तर आमच्याकडे बऱ्या म्हणजे डाळिंब तरी 3 एकर डाळिंब आहे आणि याच्यासाठी आम्ही ग्रास कटरचा वापर करतो. आता हे पहा, सध्या ग्रास कटिंग सुरू आहे, त्यामुळे मला वाटलं तुम्हाला दाखवावं. इकडे अजून ग्रास कटिंग नाही केलेलं, परंतु पुढे केलेलं आहे, ते पाहू शकता. ग्रास कटरचा वापर करण्यामागची महत्त्वाची दोन कारणे म्हणजे आपली म्हणजे मजूर आपल्याला जास्त लागत नाहीत आणि आपल्या वेळेची बचत होते आणि मजूर कमी लागल्यामुळे पर्यायी आपले पैसेसुद्धा कमी जातात. एक लेबर आरामात ते ग्रास कटरचं जे मशीन असतं ते हँडल करू शकतो आणि त्याला पेट्रोलसुद्धा थोडंच लागतं, त्याच्यामुळे काहीच गैर नाही आहे त्याच्या वापरामध्ये. स्पेशली जे फळबागा करतात त्यांच्यासाठी तर म्हणजे वरदानच म्हणावं लागेल ग्रास कटरला. आता ग्रास कटरमुळे दुसरा एक महत्त्वाचा जो फायदा आहे आपल्यासाठी ते म्हणजे आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब असतो ना त्याची गुणवत्ता सुधारते. म्हणजे तण जे असतं ते आपण आपल्या फळबागांना, आपल्या पिकाला जे काही खतं आपण घालत असतो तर ते शोषून घेण्याचं काम तण करत असतं आणि आपल्या पिकांच्यापेक्षा तुम्ही पाहाल तर ते जोमाने वाढत असतं, म्हणजे त्याला वाढ पण खूप असते, स्ट्रॉंग असते एकदम. कोणत्याही रोगाला तण कधी बळी पडत नाही. कधी पाहिलं आहे का की काँग्रेसवरती मिलीबग आला आहे किंवा काय नाही, कारण ते स्ट्रॉंग असतं आणि तितक्याच वेगाने वाढतसुद्धा असतं. त्याच्यामुळे या सगळ्यावरती एक मस्त ऑप्शन म्हणजे ग्रास कटर आहे. आता हे तण जे जे काही शोषून घेत असतं आपल्या जमिनीतून, तर ग्रास कटरने कटिंग केल्यानंतर ना ते परत त्या जमिनीवरती पडतं, ते कुजतं, त्यामुळे त्याने जे काही शोषून घेतलेलं आहे ते आपल्या जमिनीमध्ये पुन्हा म्हणजे आपण त्याला पाठवतो थोडक्यात, त्यामुळे आपल्या जमिनीची गुणवत्तासुद्धा सुधारते. आता ही जी बाग आहे ह्याचा आपण सेकंड टाईम आता बहार पकडलेला आहे आणि दुसरी एक जी बाग आहे आमची ती म्हणजे त्याला जवळजवळ 10 वर्ष होऊन गेलेले आहेत त्या बागेला, परंतु तरीसुद्धा व्यवस्थित काळजी घेतल्यामुळे आणि त्या बागेतसुद्धा ग्रास कटर जवळजवळ गेल्या 5 वर्षांपासून आम्ही वापरतोय, त्यामुळे तेथे फक्त 4च झाडांची मर झालेली आहे आजपर्यंत आणि आपण यशस्वीरित्या त्याचेसुद्धा 10 बहार घेण्याचे काम केलेले आहे. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.